श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, उद्या मंगळवार 6 जानेवारी 2026 रोजी अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. मंगळवारी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला अंगारकी असं म्हणतात, जिचे फळ इतर संकष्टी चतुर्थीच्या तुलनेत 21 पटीने अधिक मिळते असं मानले जाते. या खास दिवशी जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी आणि आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी मी तुम्हाला काही विशेष उपाय सांगणार आहे. त्यातला पहिला उपाय आहे, गणपतीला 21 दुर्वा अर्पण करा. उद्याच्या दिवशी गणपतीला 21 किंवा 21च्या पटीत दुर्वा अर्पण करावं. अर्पण करताना ओम गण गणपतये नमहा या मंत्राचा उच्चार, जप मनोभावे श्रद्धेने करावा. यामुळे कामातील अडथळे दूर होतील. दुसरा उपाय आहे, सिंदूर अर्पण करावे. मंगळवार हा गणपती आणि हनुमान या दोघांचा दिवस मानला जातो. गणपतीच्या मूर्तीला शेंदूर अर्पण केल्याने जीवनातील नकारात्मक कमी येते आणि रखडलेली कामे मार्गी लागतात. तिसरा उपाय आहे, गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य. बाप्पाला गूळ आणि खोबऱ्याचा किंवा मोदकाचा गोड नैवेद्य उद्या या दिवशी जरूर दाखवावा. अंगारकीला गुळाचा नैवेद्य दाखवणे अत्यंत शुभ मानले जाते. चौथा उपाय आहे, संकटनाशन स्तोत्राचे पठण. उद्याच्या दिवशी किमान 3 वेळा किंवा 21 वेळा संकटनाशन गणेश स्तोत्र जरूर वाचावे. यामुळे आर्थिक टंचाई दूर होण्यास मदत होते. पाचवा उपाय आहे, अंगारक चतुर्थीला लाल रंगाचे कापड, मसूर डाळ किंवा लाल फुले दान करणे शुभ ठरते. यामुळे कुंडलीतील मंगल दोष याचा प्रभाव कमी होण्यास मदत होते. आता आपण पाहूया चंद्रोदयाची वेळ. चंद्रोदय साधारण 8:40 ते 9:15च्या दरम्यान आहे. चंद्राला अर्घ्य दिल्यानंतरच उपवास सोडावा. अंगारक संकष्ट चतुर्थीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. जर तुम्ही गणपतीचे भक्त असाल आणि अंगारक संकष्ट चतुर्थीचे व्रत करत असाल तर प्लीज कमेंटमध्ये गण गण गणपतये नमो नमः किंवा गणपती बाप्पा मोरया असं लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.